नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे, श्री अत्रे ज्योतिष कार्यालयातून आज आपल्याशी संवाद साधत आहे. दैनिक पंचांग व राशी राशी भविष्य दैनिक बघणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या मागणीनुसार आज आपण उपाय ही मालिका सुरू करत आहोत की कोणत्या ग्रहांचे कोणत्या समस्येसाठी काय उपाय असावेत हे चालू करणार आहोत. हे सुरू करण्याच्या आधी आपण प्रथम श्री गणरायास तसेच श्री दत्त महाराजांचं वंदन करून तसेच नक्षत्र व पंचांग देवतांना वंदन करून आज आपण दैनिक पंचांग बघूया. तर आजचं दैनिक पंचांग बघायचं तर श्री शालिवाहन शक चालू आहे. विश्वावसू नाम संवत्सर असून विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी चालू असून दक्षिणायन हेमंत ऋतू तसेच मार्गशीर्ष मास आणि शुक्ल पक्ष चालू आहे. तसेच आजची इंग्रजी दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंच्याऐंशी असून आजचा वार बुधवार आहे. तर आजची तिथी षष्ठी आहे. तसेच आज चंद्राचे श्रवण हे नक्षत्र असून आजचा युग वृद्धी आहे. तसेच आजचे करण दिवाकरण हे कौलव तसेच रात्रकरण हे तैतिल आहे. तसेच आजचा जो चंद्र बघाल तर चंद्र आज मकर राशीत असून गुरु हा त्याच्या कर्काशा उच्च राशीत आहे. तर आजचा दिनविशेष म्हणाल तर आज चंपाषष्ठी, भैरवोत्थापन किंवा स्कंदषष्ठी हा आजचा दिनविशेष आहे. महाराष्ट्राचं कुलदैवत श्री खंडोबाराया यांची आज चंपाषष्ठी ही तिथी आहे. आजच्या दिवशी अनेक आपल्या महाराष्ट्रीय कुटुंबामध्ये तळी आरती भरली जाते. खंडोबाला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवला जातो, त्याची विविध प्रकारे पूजा अर्चा केली जाते. तर आज तुम्ही पूजा अर्चा करावं आणि खंडोबा महाराजांची तुमच्यावर कृपादृष्टी असावी ही मी तुमच्यातर्फे प्रार्थना करतो. तसेच आजचे पुढचे शुभ मुहूर्त आपण जर बघायचे तर पहिला मुहूर्त आहे लाभ मुहूर्त, जो सहा वाजून एकोणपन्नास मिनिटं ते आठ वाजून दहा मिनिटापर्यंत आहे. अमृत मुहूर्त आठ वाजून दहा मिनिटं ते नऊ वाजून बत्तीस मिनिटापर्यंत आहे. शुभ मुहूर्त दहा वाजून त्रेपन्न मिनिटं ते बारा वाजून चौदा मिनिटापर्यंत आहे. चरा मुहूर्त हा चौदा वाजून सत्तावन्न मिनिटं ते सोळा वाजून अठरा मिनिटापर्यंत आहे. लाभ मुहूर्त हा सोळा वाजून अठरा मिनिटं ते सतरा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत आहे. तसेच राहू काळ हा दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. तर शुभ मुहूर्तांमध्ये शुभ कामं करावीत, राहू राहू काळामध्ये शुभ कामं वर्जावीत, एवढं मात्र पथ्य पाळावं. आता जे आमचे व्हिडिओ पाहतात त्यांना हे सांगायची आवश्यकता नाही, तरी पण जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी शुभ मुहूर्तावर शुभ कर्म करावे आणि राहू काळावर शुभ कर्म टाळावे. जर शुभ अंक म्हणाल तर एक आणि पाच हा शुभ रंग अंक आहे. शुभ रंग म्हणाल तर आज हिरवा, लाल आणि पोपटी हे तीन शुभ रंग आहेत. आता शुभरत्न सांगण्याआधी मी तुम्हाला एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की कुंडलीचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारची शुभरत्न धारण करू नये. तर आजची शुभरत्न आहे मोती, फायर ओपल, मूनस्टोन आणि स्फटिक. तसेच आज जन्माला आलेलं बाळ कसं असेल हा प्रश्न बहुतांश लोकांना पडलेला असेल. तर आज जन्माला आलेले बाळ हे दिसायला अतिशय आकर्षक, चंचल मनोवृत्तीचं, कलासक्त असं, तसेच त्याचं एक उत्तम प्लॅनिंग करण्याची एक त्याची छोटीशी स्किल असेल की शॉर्ट टर्म प्लॅनिंग करण्याचं काही लोकांची एक स्किल असेल, ती स्किल त्यामध्ये तुम्हाला आढळून येते. जसं की आपण दैनिक पंचांग बघितलं तर आज आजचं दैनिक राशी भविष्य बघूया सव्वीस अकरा दोन हजार पंचवीसचं. तर आज प्रथम बघूया मेष राशी. तर मेष राशीला आज श्री गणेशाची उपासना करायची आहे. तसेच आज आपल्या जी तल्लख बुद्धिमत्ता आहे त्याचा वापर करून आज जी जी कामं अडणारी आहेत त्या त्या अडणाऱ्या कामांचा बुद्धीचा वापर करून ती पूर्ण करायची आहे. तसंच वृषभ राशीचा जर विचार केला तर आज प्रेमयुगुल आणि नवदाम्पत्यांसाठी आजचा दिवस खूप छान आणि गुलाबी असा आहे. तर त्या दिवसाचा तुम्ही आनंद घ्या, मनसोक्त तो दिवस लुटा असंच मी तुम्हाला म्हणेन. तसेच मिथुन राशीचा जर विचार केला तर आजचा दिवस आपल्यासाठी अतिशय शुभ आहे. चंपाषष्ठीचा दिवस आहे, अतिशय शुभ असा दिवस आहे. फक्त एकच काळजी घ्यायची की कोर्ट कचेरी आपल्या मागे लागणार नाही या पद्धतीचं काळजी घ्यायची. तसेच कर्क राशीसाठी जर विचार केला तर स्त्री वर्गासाठी उत्तम असा दिवस आहे. आज केलेले आपण कुठल्या प्रकारचे पक्वान्न असतील, आज पुरणाची पोळी तुमच्याकडे होणार असेल चंपाषष्ठी निमित्त, तर केलेला पूर्णावरणाचा सर्व स्वयंपाक आपल्या गृहिणींचा संपूर्ण कुटुंबाला निश्चित आवडणार आहे. आज आपली वाहवा नक्की होणार आहे. सिंह राशीचा जर विचार केला तर आज आपली पृथ्वी तत्वाची जी राशी आहे मकर, त्या राशीत चंद्र असल्या कारणाने आपल्याला एक प्रकारची थोडीशी स्थिरता प्राप्त होणार आहे. त्या प्राप्त झालेल्या स्थिरतेमुळे आपल्याला आपली कामं जी गती मिळायला हवी ती गती आपल्याला मिळणार आहे आणि त्यापासून आपल्याला शुभ फळ प्राप्त होणार आहेत. तसेच कन्या राशीचा जर विचार केला तर आज आपल्याला नोकरी व्यवसायामध्ये उत्तम असं यश प्राप्त होऊ शकतं. त्यासाठी आपण खंडोबा महाराजांची उपासना करा, त्यांना प्रार्थना नक्की करा. तुळ राशीचा जर विचार केला तर आज जे चंद्राचं श्रवण नक्षत्र आहे ते त्यांना आर्थिक लाभ देणारं आहे, तसेच त्यांचं नाव लौकिक वाढवणारं आहे, तसेच त्यांना उत्तम प्रतीच्या ज्या काय वस्तू आहे त्या त्यांना वापरण्यासाठी प्रेरित करणारं आहे. न जर वृश्चिक राशीचा जर विचार केला तर आज आपल्याकडे जी काही स्त्री संतती म्हणजे आपल्याकडे जी मुलगी असेल त्या मुलगीपासून आपल्याला थोड्याशा सुवार्ता मिळतील, तिच्यापासून आपल्याला काही सुखद धक्के असे मिळतील. बाकी वृश्चिक राशीला आजचा दिवस अतिशय उत्तम असा आहे. धनु राशीतील धनु राशीला आजचा दिवस हा ज्ञानार्जन करण्यासाठी अतिशय उत्तम असा दिवस आहे. तर विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस छान आहे, त्यांनी त्याचा भरपूर लाभ घ्यावा. बाकी दिवस अतिशय शुभ आहे. मकर राशीला आजचा दिवस अतिशय छान आहे, पण काही नोकरी आणि व्यवसायामध्ये जर काही अडचणी येत असतील तर त्यासाठी नक्की आज खंडोबा महाराजांना तुम्ही साकडं घाला आणि त्यापासून तुम्ही थोडी तुमची सुटका करून घ्या आणि तुमचं आयुष्य सुकर करा. त्याचबरोबर जर कुंभ राशीचा जर विचार केला तर आज आपले वैवाहिक संबंध जे गेल्या काही दिवसांपासून थोडे बिघडलेले आहेत तर ते सुधारण्याचे आज जरा चांगला योग आहे, त्याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. मीन राशीचा जर विचार केला तर आपले जे काही जमीन खरेदी विक्री ज्या काही जुन्या प्लॉट प्रॉपर्टी ज्या काही असतील, वाडा असेल एखादा जुना, तर त्याचे काही विक्रीचे व्यवहार असतील तर ते व्यवहार परिपूर्ण होण्यासाठी आजचा दिवस हा अतिशय उत्तम आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. तर आपण आज सुरुवात करूया रवी या ग्रहाचं, कसा आपला रवी हा ग्रह पत्रिकेतील बलवान होईल. तर रवी म्हणजे कोण? तर रवी म्हणजे तुमचे पिता, रवी म्हणजे सूर्य. तर तुम्हाला उपाय म्हणून मी दोनच गोष्टी सांगेन की घरात तुम्ही तुमच्या वडिलांचा आदर करा. वडील तुमचा तुमचे द्वितीय गुरु, प्रथम गुरु तुमचे आई, द्वितीय गुरु तुमचे वडील. तर तुम्ही वडिलांचं ऐका. दुसरी गोष्ट, तुम्ही सूर्याला रोज अर्घ्य देत चला. जेवढं तुम्ही सूर्याला जल दान कराल किंवा अर्घ्य द्याल तेवढा तुमचा रवी पत्रिकेतील बळकट होईल, तुमचा आत्मविश्वास रवीमुळे वाढेल आणि तुम्हाला भरपूर काम करण्याची ऊर्जा ही देखील तुम्हाला रवी प्राप्त करून देईल आणि एक ऊर्जावान शरीर आणि मन घेऊन तुम्ही समाजात आणि समाजात खूप छान काम करू शकाल. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.